नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जी आपली मेडिकल सुट्ट्या ज्या आहेत, ज्या या ठिकाणी ऑनलाईन या ठिकाणी आपल्याला हे प्रोसेस करावे लागते. ज्यावेळेस तुम्ही दवाखान्यामध्ये जाऊन तुम्हाला काही इमर्जन्सीमध्ये जर सुट्टी घ्यावी लागली तर तुम्ही या ठिकाणी दवाखान्यात जाऊन आपण तिथून डॉक्टरकडून जे काही सुट्ट्या लिहून आणतो, तर त्या सुट्ट्या लिहून आणल्यानंतर जे तुम्हाला जे फर्स्ट सर्टिफिकेट भेटतं, ज्या तारखेपासून ज्या तारखेपर्यंत, असे दोन सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी भेटतात. तर हे दोन सर्टिफिकेट घेतल्यानंतर जे तुम्हाला शेवटचं जे सर्टिफिकेट आहे फिटनेस सर्टिफिकेट, हे फिटनेस सर्टिफिकेट भेटल्यानंतर तुम्हाला जे हे आहे तर हे ESIC ऑफिसला नेऊन जमा करावं लागतं. त्यापूर्वी एक प्रोसेस आहे मित्रांनो, जी ऑनलाईन या ठिकाणी तुम्हाला हे क्लेम जे आहे ते सादर करावं लागतं मित्रांनो. तर हे जे क्लेम आहे ते कसं सादर करायचं किंवा ऑनलाईन याची नोंदणी कशी करायची, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपण जे घेतलेल्या सुट्ट्या आहेत त्याचे पैसे ह्या लवकरात लवकर आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये येतील मित्रांनो. तर यासाठी सिंपल एक प्रोसेस आहे, ती प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. एकदम नॉर्मल गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही ही जी प्रोसेस आहे आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून आपण घरी बसल्या बसल्या करू शकतो. तर ही प्रोसेस कशी करायची याबद्दलची मी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देत आहे. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, मोठ्या प्रमाणावर शेअर करा, जेणेकरून ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्या सर्व मित्रांबरोबर शेअर करता येईल मित्रांनो. चला तर सुरू करूया.
मित्रांनो, तुम्हाला आपला हा नवीन
तुम्हाला जर ESICमध्ये मेडिकल सुट्टी घ्यायची असेल तर या ठिकाणी घेतलेली असेल आणि त्याला ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी क्लेम करायचा असेल तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सिंपल काहीच करायचं नाही आहे, गुगलवरती जायचं आहे आणि ESIC नावाचं हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला इथे सर्च इंजिनमध्ये सर्च करायचं आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी पोर्टल ॲप्लिकेशन नावाच्या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पोर्टल ॲप्लिकेशन नावाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे काही अशा प्रकारचं. तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी आपल्याला आहे ना आपला इन्शुरन्स ID जो आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि खाली जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. आता जर आपलं लॉग इन नसेल तर आपल्याला माहीत नाही आपला पासवर्ड वगैरे काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जर आपल्या साईनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जे आहे ते ESICमध्ये रजिस्टर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं जाईल मित्रांनो. तर यापूर्वीच्या माझ्या व्हिडिओमध्ये ESICमध्ये कसं साईनअप करायचं आणि त्याच्यानंतर जर तुमचा पासवर्ड वगैरे विसरला तर या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन आहे पासवर्ड विसरला म्हणून, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून तुमचा ESIC number टाकून OTP घेऊन तुम्ही या ठिकाणी पासवर्ड रिसेट करू शकता मित्रांनो. चला तर आपण आता या ठिकाणी लॉग इन करून घेऊया आणि जो काही आपला ESIC जो क्लेम आहे तो या ठिकाणी ऑनलाईन कसा या ठिकाणी सादर करायचा तर हे आपण या ठिकाणी बघणार आहोत.
तर मित्रांनो, वरती ESIC number, खाली पासवर्ड टाकून खाली जो हा कॅप्चर कोड दिसत आहे हा टाकल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक आपल्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं जो जी बी काही तुमचं ESIC कार्डवरील जी माहिती आहे ती या ठिकाणी इथे दाखवणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी या मेसेजला आपल्याला सर्वप्रथम क्लोज करायचे आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला हे जे या ठिकाणी जे 3 नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे, नगद हितलाभ दावा अनुरोध जमा करे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये तुम्ही जे बघू शकता मित्रांनो, जे 2 नंबरचं option sick benefit and other benefits, तर या ठिकाणी जे तुमची सुट्ट्या जे आहेत तर या सुट्ट्या जे तुम्हाला ऑनलाईन टाकायच्या आहेत तर या ठिकाणी तुम्हाला सिक्स बेनिफिटवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही असं पेज ओपन होणार आहे. जर डॉक्टरने जर समजा तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी जर कम्प्युटरमध्ये जर सुट्ट्या टाकून दिलेल्या असतील, ऑनलाईन सर्टिफिकेट जर या ठिकाणी तुम्हाला दिलेलं असेल सुट्टीचं मेडिकल, तर या ठिकाणी तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. या ठिकाणी जे हे दिसत आहे आपल्याला no online certificate found, please click here to manual certificate. तर यासाठी तुम्हाला जर डॉक्टरने जर ऑनलाईन दिलेलं असेल तर या ठिकाणी ते डायरेक्ट शो करणार आहे. आणि जर ऑफलाईन जर तुम्हाला जर कागद दिला असेल तर या ठिकाणी तो कागद घेऊन या ठिकाणी क्लिक here to या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक here या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो आपला सर्टिफिकेट नंबर असतो त्या कागदावरचा, हा सर्टिफिकेट नंबर इथं टाकायचा आहे. आणि ज्या दिवशी डेट ऑफ इश्यू सर्टिफिकेट, ज्या दिवशी हे सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे त्या दिवशीचा तारीख जी आहे त्या ठिकाणी इथं तुम्हाला टाकायची आहे. आणि जे बी काही आपल्याला ते सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याचा एक फोटो काढायचा आहे आणि तो फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना मात्र त्याची साईज जी आहे ती 200 KBपेक्षा जास्त नसावी मित्रांनो. 200 KBच्या आतमध्ये त्याची तुम्हाला या ठिकाणी साईज ठेवायची आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हे जे आहे ते फर्स्ट सर्टिफिकेट म्हणजे ESIC जे आपण सुट्ट्या घेतो तर त्याचे जे 2 सर्टिफिकेट आपल्याला मिळतात, जे एक फर्स्ट सर्टिफिकेट असते आणि एक फायनल सर्टिफिकेट म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट असतं. तर ह्या ठिकाणी आपल्याला दोन्ही सर्टिफिकेट जे आहेत ते या ठिकाणी इथे अपलोड करून घ्यायचे आहेत. जर दोन्ही ऑफलाईन असेल तर, जर दोन्ही जर सर्टिफिकेट ऑनलाईन असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला एक चेकबॉक्स या ठिकाणी दिसतो त्या जो आणि जे आपले जे सर्टिफिकेट जे आहेत ते फर्स्ट आणि फायनल, तर या ठिकाणी दोन्ही सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी शो करतात. या ठिकाणी शो केल्यानंतर तुम्हाला ते दोन्हीला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि खाली जे आहे या बॉक्समध्ये Claim period from date to date. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या तारखेपासून तुम्ही सुट्ट्या घेतलेल्या आहेत ती तारीख या ठिकाणी इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे आणि ज्या तारखेपर्यंत तुमच्या सुट्ट्या आहेत तीही तारीख या ठिकाणी तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. ती तारीख टाकल्यानंतर हा जो चेकबॉक्स आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली जे सबमिट नावाचं जे ऑप्शन आहे या सबमिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या सबमिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जे तुमचे जी मेडिकल सुट्ट्या ज्या आहेत तर या ठिकाणी ऑनलाईन हे क्लेम सादर केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक क्लेम ID येणार आहे, तो काही अशा प्रकारचा असणार आहे. तर मित्रांनो, ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही एक असं क्लेम ID येणार आहे आणि हा क्लेम ID या ठिकाणी तुम्हाला जे आहे हे जे स्टेटस आहे, स्टेटस ऑफ क्लेम इन्फॉर्मेशन, तर या ठिकाणी तुम्हाला ब्रांच ऑफिस पेंडिंग असं दाखवणार आहे मित्रांनो. तर या क्लेम IDचा तुम्हाला मोबाईलमध्ये जर आपण हे जर प्रोसेस केली असेल तर मोबाईलला जे तुम्हाला आहे ते मोबाईलला आडवा करून या ठिकाणी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट मारायचा आहे. स्क्रीनशॉट हा एकदम व्यवस्थित घ्यायचा आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन याची जी तुम्हाला आहे ती प्रिंटआउट काढायची आहे. आणि प्रिंटआउट काढल्यानंतर मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला याच्यासोबत जे आपले जे फर्स्ट अँड फायनल सर्टिफिकेट जे आहे दवाखान्याची ते आणि आपलं आधार कार्ड आणि आपला जो हा आपण स्क्रीनशॉट मारलेला आहे तर हे सर्व डॉक्युमेंट एकत्र जोडायचे आहेत आणि हे जे डॉक्युमेंट जोडून तुम्हाला ESIC main office Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी तुम्हाला हे जमा करून यायचे आहे मित्रांनो. तर ही काही होती अशा प्रकारची ऑनलाईन सुट्ट्या टाकण्याची प्रोसेस. जर तुम्हाला ऑनलाईन आपलं जे टाकलेलं जे क्लेम आहे त्याचं जे स्टेटस बघायचं असेल तर त्याच्यासाठीचा एक व्हिडिओ मी यानंतर लगेचच अपलोड करत आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघावा आणि या व्हिडिओला आणि माझ्या येणाऱ्या पुढच्या सर्व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.